बातमी kolhapur आत येते. कोल्हापूरची आंतरराष्ट्रीय नेमबाजपटू राही सरनोबत ही 8 वर्ष पगाराविना असल्याचं कळतंय. 2014 साली राही सरनोबतची उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. पहिली 3 वर्ष पगार झाल्यानंतर पुढची 8 वर्ष शासनाकडनं पगारच मिळाला नाही. राहीने प्रशिक्षणार्थीचं 3 वर्ष पूर्ण केलं, माफ करा, राहीने प्रशिक्षणार्थीचं जे प्रशिक्षण मिळतं ते 3 वर्ष पूर्ण केलं नसल्यामुळे पगार दिला नाही असं कारण प्रशासनाकडनं दिलं जातंय. मात्र राही नेहमीच भारतीय टीमची खेळाडू होती, त्यामुळे प्रशिक्षणासाठी तिला वेळच नव्हता. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी राही सरनोबतच्या अडचणीमध्ये लक्ष घातल्याचंही कळतंय. पण अशा पद्धतीने पुन्हा एकदा प्रशासनाचा अजब कारभार समोर येतोय. आपले प्रतिनिधी vijay kesarkar आपल्याला या प्रकरणासंदर्भात सविस्तर माहिती देतील. विजय.
पूर्वी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की राही सरनोबत ही आंतरराष्ट्रीय पातळीवरची नेमबाजपटू आहे. भारतासाठी त्यांनी अनेक मेडल आहे ते मिळवलेलं आहे. मात्र असं असलं तरी गेल्या 8 वर्षांपासून तिला पगार आहे तो दिला जात नाही आहे आणि त्याचं कारण सांगितलं जातं की राहीने प्रशिक्षणाचे जे काही 3 वर्ष आहेत ते पूर्ण केलेले नाहीत आणि म्हणून हा पगार आहे तो दिला जात नाही. मात्र यामुळे राहीच्या अडचणीत वाढलेले आहेत, कारण कुठल्याही बँकेकडून तिला लोन घेता येत नाही किंवा कुठलेही या ठिकाणी घरासाठी असेल, फ्लॅटसाठी असेल तिला लोन मिळत नाही आहे. खरं तर 2014 साली तिची उपजिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती झाली, त्याच्यानंतर 3 वर्ष तिचा रेग्युलर पगार आहे तो मिळाला. मात्र त्याच्यानंतर प्रशिक्षणाचे 3 वर्ष पूर्ण केले नाहीत म्हणून हा पगार आहे तो दिला जात नाही. मात्र राही त्या वेळेपासून आतापर्यंत आहे ती भारतीय संघाची ती एक भाग राहिलेली आहे, भारतीय संघाचे एक खेळाडू म्हणून राहिलेली आहे. त्यामुळे तिला प्रशिक्षणासाठी इतका मोठा कालावधी हा मिळूच शकत नाही. त्यामुळे वारंवार राही असेल, राहीच्या कुटुंबियांनी असेल प्रशासनाकडे या संदर्भात दाद मागितली, मात्र कुठेही त्यांना प्रतिसाद आहे तो मिळाला नाही. आता ajit pawar यांनी या संदर्भात लक्ष घातलेलं आहे. 1 महिन्यापूर्वी राही असेल, राहीचे कुटुंबीय असेल, ajit pawar यांच्या भेटलेलं आहे आणि त्यांच्या कानावरती ही सगळी जे काही अडचणी निर्माण झाल्या या सगळ्या घातल्या आहेत.
बरोबर आहे.
आता तरी तिला न्याय मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं.
नक्कीच विजय, खेळाचं प्रतिनिधित्व करत असल्यामुळे नोकरी दिलेली असताना अशा पद्धतीचा व्यवहार अत्यंत आश्चर्यकारक आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.